नमस्ते सर.
आज आपण अ, बाप्पा लोकरे, राहणार अंदोरा, तालुका औसा येथील शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या पूर्वी ॲग्रो कंपनीचं संजीवनी इंजेक्शन हे सोयाबीनसाठी वापरलेलं आहे. ते वापरल्यानंतर आज चौथा दिवस आहे, बरोबर आहे ना?
हो हो.
चौथ्या दिवशी त्यांचे काय आलेले मनोगत किंवा अनुभव हे आपण आज त्यांचे तोंडून ऐकणार आहात. तर ते स्वतःहून सांगतील ते की तुम्हाला ह्याच्यात संजीवनी फवारल्यानंतर काय काय अनुभव आले.
संजीवनी औषध फवारल्यानंतर एकतर नवीन पालवी आली सर
पालवी नवीन आली समजा,
आणि फुलाची संख्या हवा, हे फुल
म्हणजे फुलं वाढत आहेत समजा जास्त.
फुलं वाढायला लागलेत आणि झाडाची उंची पण वाढली सर, हा हाईट पण वाढली
बरं, हाईट पण वाढली. बाकी अजून
आणि कलर पण एकदम कलर आला काळंकी चांगली दिसली.
म्हणजे का काळोखी चांगली दिसायला समजा समजा म्हणजे संजीवनी प्रोडक्टवर तुम्ही समाधानी आहात.
हां, समाधानी असं.
बाकीच्या शेतकऱ्यांनी जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही त्या संजीवनी फवारणीसाठी सांगू शकता?
हां, सांगू शकतो सर.
बरं,
मी फवारलो तर बाबा बघा रिझल्ट म्हणून त्याला आणून बी दाखवू शकतो.
मग तुमचा मोबाईल नंबर एकदा मोठ्याने सगळ्याला सांगा बरं.
पंच्याण्णव सत्तावीस एकोणीस पासष्ट सदोतीस.
नाव?
लालासाहेब विष्णू लोकरे.
धन्यवाद.
धन्यवाद.